नमस्कार मित्र व स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत online assessment कसं करायचं. नुकतंच या ठिकाणी Swami Ramanand Teerth Marathwada विद्यापीठाचं ऑनलाईन असेसमेंटचं जे काम आहे ते सुरू झालेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे आणि कशा पद्धतीने हे online assessment करायचं आहे हे सगळं आपण यामध्ये पाहणार आहोत. यामध्ये काही टेक्निकल अडचणी देखील येतात, त्या देखील आपण इथं पाहणार आहोत किंवा समजून घेणार आहोत. तर मित्र हो, या ठिकाणी आपण पाहू शकता की ज्यावेळेस आपल्याला समन्वयकांनी आपलं पोर्टल हे दिल्यानंतर अशा प्रकारचा एक इंटरफेस तुमच्यासमोर येईल. इथं आपण पाहू शकता हे जे पोर्टल आहे ते आहे srtmunsm.osdes.in यावरती. इथं तुम्ही गेल्यानंतर या ठिकाणी हे जे पोर्टल आहे SRTMU हे पोर्टल त्या ठिकाणी येईल आणि तुम्हाला जे कॅपचे समन्वयक आहेत तुमच्या कॅप सेंटरला ते या पद्धतीनं तुम्हाला ते असं पोर्टल उपलब्ध करून देतील आणि त्यावरती पहिला जो इंटरफेस आहे तो अशा पद्धतीने येईल. तुमचं एक अकाउंट त्यावरती तयार करावं लागेल आणि ते अकाउंट तयार केल्यानंतर तुम्हाला एक युजर ID या ठिकाणी जो दिसत आहे तो मिळेल आणि त्याचा एक पासवर्ड तुम्हाला सेट करावा लागेल. तर हे पहिलं या ठिकाणी जे इंटरफेस आहे हे अशा प्रकारचं राहील. यानंतर तुम्हाला ज्यावेळेस पासवर्ड किंवा युजर लॉग इन ID मिळतो त्यानंतर तुम्हाला तो जो युजर ID आहे तो यामध्ये टाकावा लागतो अशा पद्धतीनं आणि इथं तुमचा पासवर्ड त्या ठिकाणी असतो. ज्यावेळेस तुम्ही पासवर्ड टाकता त्यावेळेस तुम्हाला OTP generate किंवा OTP जेन म्हणून एक ऑप्शन मिळतं. इथं तुम्हाला क्लिक करावं लागतं. इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलवरती जो आपला मोबाईल नंबर रजिस्टर्ड आहे त्यावरती OTP येतो आणि तो OTP मग आपल्याला इथं टाकावा लागतो आणि त्यानंतर इथं हे सबमिटचं जे ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करावं लागतं. तर इथं क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या पेजवरती त्या ठिकाणी जातो. तर इथं आपल्याला अजूनही काही ऑप्शन दिले जसं की रिसेट पासवर्ड. इथं आपल्याला रिसेटचं पण ऑप्शन आहे. आपल्याला जर पासवर्ड बदलायचा असेल तर तो आपण बदलू शकतो, परंतु शक्यतो सोपा पासवर्ड आपण इथं ठेवला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जे पासवर्ड आहे तो लक्षात राहील आणि त्याचा ॲक्सेस जो आहे तो लवकर मिळेल आणि त्यामुळं ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. यानंतर मग आपण पुढची जी विंडो आहे सबमिटवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं आपल्याला विंडो मिळते, ज्याच्यामध्ये आपल्याला जे पेपर्स आहेत ते सब्जेक्ट कोड आणि सब्जेक्ट डिस्क्रिप्शन मिळतं, त्यामध्ये आपल्याला पेपर्स मिळतात. आता इथे तुम्ही पाहू शकता की number of scripts value today किती आपण व्हॅल्युएशन केलं आहे, तर 24 स्क्रिप्टचं त्या ठिकाणी केलेलं आहे. तर असा एक आकडा आपल्या लॉग इन IDमध्ये येतो. आपण ज्या असेसमेंट केलेलं आहे किंवा ज्या उत्तरपत्रिका तपासलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये आणि कुठल्या तपासायच्या आहेत हे आपल्याला इथं येतं. आता ही जी उत्तरपत्रिका आहेत किंवा हे जे या ठिकाणी डिस्क्रिप्शन आहे किंवा कोड आहे, तो कोड आपल्याला कोण असाइन करतं, तर तिथले जे समन्वयक आहेत ज्यांच्याकडे ते कॅप सेंटर देण्यात आलेलं आहे त्यांचा एक त्या ठिकाणी ID असतो, त्यावरनं ते आपल्याला आपल्या IDवरती हे पेपर टाकत असतात आणि मग आपल्याला यावरती क्लिक करावं लागतं. इथं क्लिक केलं की आपल्याला जो पेपर आहे तो या ठिकाणी डायरेक्ट येतो आणि त्यापुढची जी विंडो आहे ती अशा पद्धतीची त्या ठिकाणी असते. त्यापूर्वी आपण पाहूया की इथं आपल्याला सेशन ID दिसतो आपण लॉग इन झाल्यानंतर आपल्या पोर्टलला. त्याचबरोबर इथं हे कोणाचं पोर्टल आहे त्याचा युजर ID पण किंवा युजर नेम इथं येतं आपल्याला. जसं की हे माझं असल्यामुळे माझं या ठिकाणी नाव येईल आणि साइन आउटचं ऑप्शन त्याच्या बाजूला त्या ठिकाणी असतं. याच्या पुढची जी विंडो आहे ती अशा पद्धतीची असते. ज्यावेळेस आपण क्लिक करतो त्या आपल्या सब्जेक्ट डिस्क्रिप्शनवरती, तर त्यानंतर आपल्याला डायरेक्ट जो पेपर आहे तो अशा पद्धतीने येतो. आता यामध्ये काय आहे तर इथं पूर्ण जी स्क्रिप्ट आहे ती स्कॅन केलेली असते आणि ती आपल्याला इथं पाहायला मिळते. मग इथं आपला सब्जेक्ट कोड आहे, डेट आहे, इव्हॅल्युएशन हे पोर्टल अशा पद्धतीचं त्या ठिकाणी तुम्हाला ही विंडो पाहायला मिळेल. त्यानंतर हे या ठिकाणी जो लॉग इन झालेलो आहोत पोर्टल आपण ते पाहायला मिळेल. त्यानंतर डेट आणि सब्जेक्ट, त्याचा कोड आणि कुठला पेपर आहे ते आपल्याला इथं येतं. त्यानंतर ही संपूर्ण स्क्रिप्ट यामध्ये येते आणि हे जे स्क्रोल आहे हे स्क्रोल इथून आपण हे तपासायचं असतं. या ठिकाणी हे खाली येतं. त्यानंतर या बाजूला तुम्ही पाहू शकता की इथं जे आहे इथं टाईम येतो. हा टाईम फार महत्त्वाचा आहे. या टाईमनुसारच आपल्याला त्या ठिकाणी जो स्क्रिप्ट आहे ती या ठिकाणी बदलत असते. तर मिनिमम जो टाईम आहे तो या ठिकाणी 2.5 मिनिटांचा आहे. 2.30 सेकंद किंवा 2.30 मिनिटांचा तो वेळ आहे. 2 मिनिटे 30 सेकंद. आणि इथं आपल्याला किती पेजेसची ही स्क्रिप्ट आहे तर ते इथं पेजेस येतात, इथं तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर कुठल्या पेजवरती आपण आहोत हे देखील इथं पुढच्या पेजवर इथूनही जाता येतं किंवा त्याला आपल्याला जो आहे स्क्रोल या ठिकाणी डायरेक्ट करता येतं. ते ऑप्शन आपण सहसा जास्त वापरत नाही. त्यानंतर इकडं आपण पाहू शकता या भागामध्ये की जे स्क्रिप्ट नंबर वगैरे आहे तो तुम्हाला इथं दिलेला असतो. त्यानंतर ती जे स्क्रिप्टला जो कोडिंग केलेला आहे ते कोडिंग इथं येतं आणि तुम्ही किती पेपर तपासले ते तुम्हाला इथं येतं. आता 24 पेपर तपासण्यात आलेले आहे आणि हा जो पेपर आहे हा 25वा सुरू आहे. हा नंबर इथं तुम्हाला पाहायला मिळतो. त्यानंतर आता हे मार्किंग कसं करायचं हे महत्त्वाचं आहे. तर इथं तुम्हाला क्वेश्चन दिलेलं आहे बघा, अवॉर्डेड मार्क समरी, कशा पद्धतीने हे मार्क आपल्याला द्यायचे आहेत. तर हे क्वेश्चन नंबर आहेत या साईडनं 1 2 3 4 5. त्यानंतर इथं ABCDEFGH हे ऑप्शन दिलेले आहेत आणि या बाजूला आपल्याला टोटल हे पूर्ण पाहायला मिळतं. आता इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं आपण क्लिक केलं 1A वरती की इथं त्या ठिकाणी तो नंबर येतो. इथं आपण पाहू शकता टोटल अवॉर्डेड मार्क्समध्ये ई मार्किंग इथं आपल्याला दिलेलं आहे. कितीपैकी आहे हे देखील तुम्हाला इथं पाहायला मिळतं अशा पद्धतीनं. त्यानंतर इथं या ठिकाणी जो आहे तो बॉक्स येतो, याच्यामध्ये देखील मार्क्स आपल्याला पाहायला मिळतात. इथं आता क्वेश्चन नंबर आलेला आहे 1A, कारण आपण इथं क्लिक केलं आणि म्हणून तो इथं त्या ठिकाणी आलेला आहे. आता याला किती मार्क्स द्यायचे, 10 पैकी समजा आपण 6 मार्क्स इथं दिले, या बॉक्समध्ये आपल्याला मार्क्स द्यावे लागतात. तर ते मार्क्स जे आहेत ते इथं या ठिकाणी टोटल होऊन येत असतं आणि हे या जागी आपल्याला हे 6 मार्क्स तुम्हाला पाहायला मिळतात. आणि अशा पद्धतीनं आपल्याला काय करायचे आहेत, हे सगळे मार्क्स त्या ठिकाणी द्यायचे आहेत. त्यानंतर इथं एखादा प्रश्न जर सोडवला नसेल, इथं not attempted म्हणून ऑप्शन आहे. समजा हा दुसरा प्रश्न सोडवला नाही तर आपल्याला इथं काय करायचं आहे, नॉट अटेम्प्टेडवरती क्लिक करायचं. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला NA असं त्या ठिकाणी लिहून येतं आणि त्यानंतर आपल्याला जो पुढचा प्रश्न आहे तो पुढचा प्रश्न त्या ठिकाणी तपासायचा आहे. आता इथं जर आपल्याला मार्क्स ॲड करायचे असतील तर इथे एक ऑप्शन दिलेला आहे की आपण ते मार्क्स ॲड करू शकतो किंवा रिमूव्ह हाफ मार्क, आपल्याला जर काढून अर्धा मार्क कुठं दिला असेल तर ते देखील आपल्याला इथं काढून टाकता येतो. आणि आता समजा हा पहिला प्रश्न आहे आणि याला या ठिकाणी 6 मार्क्स आपण दिलेले आहेत, पण आपण तो वाचल्यानंतर आता या ठिकाणी हा प्रश्न वाचल्यानंतर आपल्याला वाटलं की बा हा याला अजून जास्त मार्क्स पडतात, तर इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर हा 6 आकडा जाईल आणि इथं आपल्याला त्या ठिकाणी 7 मार्क्स टाकता येतील. इथं ते 7 जो बदल आहे तो आपल्याला पाहायला मिळेल. तो इथं हा मार्किंग पॅटर्न आहे. त्यानंतर याच्या खाली आता काय होतं, आपण ज्यावेळेस ही स्क्रिप्ट वाचतो त्यावेळेस या स्क्रिप्टमध्ये आपल्याला जर वाटलं काही रिमार्क्स द्यायचा आहे, काही लिहायचं आहे याबद्दल, तर इथं आपल्याला एक रकाना दिलेला आहे, याच्यामध्ये रिमार्क आपण देऊ शकतो. If any remarks enter here, तर इथं हे ते आपल्याला टाईप करावं लागेल आणि त्या पद्धतीचा रिमार्क हा आपल्याला इथं देता येईल. त्यानंतर बघा पुढच्या पेजवरती मार्क्स टाकल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे मार्क्स इथं पाहायला मिळतील. हे इथं आपण पाहू शकतो की आपण जे आहे मार्क्स टाकलेले, पहिल्या प्रश्नाला 6, दुसरा अटेम्प्ट केलेला आहे म्हणून NA त्या ठिकाणी आलेला आहे, याच्यावरती आपण क्लिक केलेला आहे. बघा इथं NA तुम्हाला पाहायला मिळेल. 4B, आता इथं हे जे 4 आहे, 4Aला 6, B not attempted म्हणून आपण NA या ठिकाणी केलेला आहे. 5 त्याला या ठिकाणी पाचव्या प्रश्नाला 5 मार्क्स पडलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे मार्क्स जे आहेत ते मार्क्स आपल्याला देता येतील. त्यानंतर आपण पाहू शकतो की इथं आपल्याला दिलेलं आहे व्ह्यू क्वेश्चन पेपर, यावरती जर क्लिक केलं आपण तर आपल्याला एक पुढची विंडो त्या ठिकाणी पाहायला मिळते, ती अशा पद्धतीने, किंवा इथं तुम्ही पाहू शकता, ही बघा ह्या विंडो इथं अशा पद्धतीने ही जी अनटायटल्ड विंडो येते ती क्वेश्चन पेपरची आहे. त्यानंतर व्ह्यू मॉडेल आन्सर, जर तुमच्या उत्तरपत्रिकेचं मॉडेल आन्सर त्या ठिकाणी दिलेलं असेल तर ते देखील तुम्हाला इथं पाहायला मिळेल. यावरती तुम्हाला क्लिक करावं लागेल आणि त्यानंतर पुढची जी विंडो आहे ती अशा पद्धतीची त्या ठिकाणी येईल. आता इथं तुम्ही पाहू शकता काय झालेलं आहे, आपण सगळं मार्किंग या ठिकाणी केलेलं आहे आणि इथून आपण हे स्क्रोल करत इथपर्यंत आलेलो आहोत. म्हणजे जवळपास सगळे 24 जे पेजेस आहेत ते आपण पाहिलेले आहेत. मग इथं आपल्याला एक ऑप्शन मिळतं सेव्ह अँड सबमिट. तर मग आपल्याला काय करायचं, याच्यावरती क्लिक करायचं आहे सेव्ह आणि सबमिट. सेव्ह आणि सबमिट क्लिक केलं आपण की ही जी उत्तरपत्रिका आहे ती जाऊन दुसरी उत्तरपत्रिका लगेच त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि त्यानंतर आपण तिचंही इव्हॅल्युएशन अशा पद्धतीने करू शकतो. आता इथं अजून 2 ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतात. एक आहे कॅन्सल इव्हॅल्युएशन, म्हणजे जर आपल्याला हे इव्हॅल्युएशन कॅन्सल करायचं असेल तर आपण यावरती क्लिक करतो, ते इव्हॅल्युएशन कॅन्सल त्या ठिकाणी होतं. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा ऑप्शन इथं आपल्याला दिलेला आहे, ते काय आहे, एस्कलेट स्क्रिप्ट. आता एस्कलेट स्क्रिप्ट म्हणजे काय, तर ही स्क्रिप्ट आपल्याला तपासायची नाही. मग हे केव्हा होऊ शकतं, 2-3 कारणांनी या ठिकाणी आपण एस्कलेट स्क्रिप्ट करू शकतो. एक पहिलं कारण जे महत्त्वाचं आहे, आपल्याला त्याच्यामध्ये काहीच अक्षर ओळखायला येत नसेल तर आपण ती एक्सलेट करू शकतो. त्यानंतर दुसरं याच्यामध्ये महत्त्वाचं कारण आहे की ती उत्तरपत्रिका आपल्याला स्किप करायची आहे. समजा इंग्रजीची आपण त्या ठिकाणी उत्तरपत्रिका तपासत आहोत, परंतु त्या इंग्रजीमध्ये एखादी मराठीची उत्तरपत्रिका आलेली आहे. असं होऊ शकतं या कोडमध्ये एखादी मराठीची उत्तरपत्रिका जर आली चुकून त्या ठिकाणी ज्यावेळेस हे स्कॅन केलं जातं, खूप मोठं काम त्या ठिकाणी आहे, त्या स्कॅनिंगमध्ये अशा प्रकारची तांत्रिक अडचण येऊ शकते. म्हणून इंग्रजीमध्ये एखाद्या वेळेस मराठी किंवा मराठीमध्ये हिंदी किंवा हिंदीमध्ये इंग्रजी अशा प्रकारची एखादी स्क्रिप्ट चुकून जाऊ शकते. जर तशी स्क्रिप्ट चुकून आली तर आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे, ती एस्कलेट स्क्रिप्ट करायची, म्हणजे ती स्क्रिप्ट आपण त्या ठिकाणी स्किप करायची. लगेच दुसरी आपल्याला आपल्या विषयाची स्क्रिप्ट त्या ठिकाणी किंवा आपल्या पेपरची स्क्रिप्ट पाहायला मिळते. तर अशा पद्धतीनं हे ऑप्शन आपल्याला वापरता येईल. त्यानंतर याच्यामध्ये बघा, आता दुसरी विंडो आपण इथं पाहिलेलं आहे की व्ह्यू क्वेश्चन पेपर यावरती जर आपण क्लिक केलं तर आपल्याला एक दुसरी विंडो त्या ठिकाणी पाहायला मिळते आणि ती म्हणजे क्वेश्चन पेपरची. तर आपल्याला इथं क्वेश्चन पेपर पाहायला मिळतो. मग किती मार्कांचा क्वेश्चन पेपर आहे, कुठल्या प्रश्नाला किती मार्क्स आहेत, कुठले प्रश्न आहेत, हे सगळं आपल्याला दुसऱ्या विंडोमध्ये पाहायला मिळतं. एका विंडोमध्ये आपण तपासायचं आणि दुसऱ्या विंडोमध्ये आपल्याला क्वेश्चन पेपर अशा पद्धतीने हे 2 पेज असेल तर 2 पेज त्या ठिकाणी पाहायला मिळतं. तर हा क्वेश्चन पेपर आहे. आणि आता शेवटी याच्यामध्ये काही गोष्टी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण हे online assessment करतो त्यावेळेस आपल्याला काही प्रश्न किंवा प्रॉब्लेम्स येण्याची दाट शक्यता असते. अशा वेळेस काही गोष्टी आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये पहिली महत्त्वाची गोष्ट आहे की या ठिकाणी जो असेसमेंट एक पेपर जो आहे तो सबमिट करायचा जो कालावधी आहे तो मिनिमम 2.5 मिनिटांचा आहे. म्हणजे 2 मिनिट 30 सेकंदाशिवाय तो पेपर सबमिट होत नाही. म्हणून एवढा वेळ आपल्याला थांबणार. जरी एखादा पेपर कोरा असेल आणि आपण संपूर्ण तो पेपर स्क्रोल केला आणि आपल्याला वाटलं की आपण लगेच 30 सेकंदामध्ये ते सबमिट करू, तर तो सबमिट होणार नाही. 2.5 मिनिटे आपल्याला त्या ठिकाणी थांबावं लागेल. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे ती म्हणजे संपूर्ण पेपर स्क्रोल करणे गरजेचे आहे. याचा अर्थ काय आहे, बऱ्याच वेळा काय होतं की आपले काही जे पेजेस आहेत खालचे आपण ते स्क्रोल करत नाही आणि ते सबमिट करायला जातो, परंतु त्यावेळेस ते सबमिट होत नाही. याचाच अर्थ आपल्याला काय, संपूर्ण पेपर स्क्रोल करणे अनिवार्य आहे. आणि स्क्रोल करत असताना त्यावरती अशा पद्धतीचं त्या ठिकाणी जे साईन आहे ते आपल्याला पाहायला मिळतं की एक जे राईटचं साईन आहे की हे तुम्ही स्क्रोल केलेलं आहे असं ते साईन तिथं दिसतं आणि त्यानंतर आपण पुढे जातो. त्यानंतर सर्व प्रश्न तपासणे आवश्यक आहे. एखादा प्रश्न जर सुटला आपल्याकडून तर तो पेपर सबमिट होत नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. समजा एखादा प्रश्न जर सोडवला नसेल तर not attempted म्हणजे NA यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण ते पाहिलेलं आहे, तिथं जे ऑप्शन दिलेलं आहे आपल्याला not attempted त्यावरती क्लिक करायचं आणि लगेच त्या प्रश्नामध्ये जर दुसरा प्रश्न सोडवला नसेल तर आपण त्याच्यामध्ये not attempted यावरती जर क्लिक केलं तर NA असं त्या बॉक्समध्ये लिहून येतं.
त्यानंतर बेरीज आपोआप होते, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून आपण फक्त गुण देत जायचं. जरी ऑप्शनमध्ये काही प्रश्न सोडवले असतील, समजा विकल्प लिहिले असतील, तरी त्यांना आपण गुण द्यायचे. कॅल्क्युलेशन जे आहे ते ऑटोमेटेड होत असतं आणि म्हणून एखाद्या समजा 2 प्रश्न आहेत, दोनपैकी एक लिहायचा आहे, परंतु दोन्ही विद्यार्थ्यांना सोडवलेले आहेत, तर त्या दोन्हीलाही आपण मार्क्स द्यायचे आणि ज्या प्रश्नाला जास्त मार्क्स असतील तोच प्रश्न कॅल्क्युलेशनमध्ये घेतला जातो. म्हणून या ठिकाणी आपल्याला सगळ्या प्रश्नांना गुण देणं आवश्यक असतं. विकल्पांना देखील आपल्याला गुण द्यायचे आहेत. त्यानंतर जर आपली आन्सर स्क्रिप्ट सबमिट होत नसेल तर काही त्याची कारणं असू शकतात. या ठिकाणी काय आहे, काय कारण असू शकतं? एक तर आपला 2.5 मिनिटे वेळ झालेला नसेल किंवा आपण संपूर्ण पेपर जो आहे तो स्क्रोल केलेला नसेल, तर तो स्क्रोल करणे आवश्यक आहे आणि तिथं राईटचं जे चिन्ह आहे ते येणे आवश्यक आहे. म्हणून परत एकदा आपण काय करायचं, 1-2 वेळा तो स्क्रोल करायचा, वर खाली वर खाली असं 1-2 वेळा करायचं, तो पेपर त्या ठिकाणी सबमिट होतो. किंवा दुसरं एक कारण असू शकतं की NA तपासावे, म्हणजेच काय, तर एखादा प्रश्न अटेम्प्ट केलेला नसेल आणि आपण NA not attempted यावरती क्लिक करायचं विसरून गेलो असू, तर त्या ठिकाणी ती उत्तरपत्रिका सबमिट होणार नाही. त्यावेळेस आपल्याला त्यावरती या ठिकाणी क्लिक करावं लागेल, म्हणजेच ते जे not attempted आहे त्यावरती क्लिक करायचं. आणि तरीही उत्तरपत्रिका आपली सबमिट होत नसेल, 2.5 मिनिटांच्या वर वेळ झालेला आहे, सर्व प्रश्न आपण भरलेले आहेत, सगळ्यांना गुणदान केलेलं आहे, not attempted केलेलं आहे, पण तरीही ती उत्तरपत्रिका त्या ठिकाणी सबमिट होत नसेल, म्हणजे एखादं पेज जे आहे ते स्टक होत असेल, तर मग आपल्याला काय करायचं की जे रिफ्रेश आहे ते या ठिकाणी आपल्याला रिफ्रेश करावं लागेल. यावरती हे जे रिफ्रेशचं बटन आहे इथं आपल्याला क्लिक करायचं. पण यामुळं काय होतं, याच्यावरती क्लिक केलं की एखाद्या वेळेस तो पेपर जो आहे तो सबमिटही होऊ शकतो आणि किंवा तुमच्या त्या मूल्यांकनातून तो स्किप देखील होऊ शकतो. म्हणजे तुम्ही जरी तो तपासलेला असला तरी तिकडे तो गृहीत धरला जात नाही या ठिकाणी रिफ्रेश केल्यानंतर. परंतु तुमचा जो प्रश्न आहे तो सुटू शकतो किंवा त्या ठिकाणी तो प्रश्न आपण जी स्क्रिप्ट आहे ती पुढे जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला जी आहे ती काळजी घ्यायची आहे. त्यानंतर यापेक्षाही जर एखादी मोठी तांत्रिक अडचण असेल तर आपला जो कॅबचे समन्वयक आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधावा. त्यांचा एक मोठा ग्रुप आहे समन्वयकांचा आणि तो या ठिकाणी जे हे online assessment आहे त्यांच्याशी लिंक आहे. मग जर मेजर प्रॉब्लेम असेल, तुम्ही लॉग इन होत नसाल, OTP येत नसेल किंवा अजून इतर प्रकारचे जर प्रॉब्लेम येत असतील आणि वारंवार त्या ठिकाणी तुम्हाला अडचणी निर्माण होत असतील, तर त्या अडचणी आपण लगेच या ठिकाणी समन्वयकांना सांगायच्या, ते आपल्या अडचणी सोडवतील. तर अशा पद्धतीनं अतिशय सोपं अशा प्रकारचं हे मूल्यांकन आहे आणि ते कोणालाही जमू शकतं. ज्यांना माऊस या ठिकाणी आपल्या हातामध्ये धरता येतो आणि स्क्रोल करता येते, त्या सगळ्यांना ही जी उत्तरपत्रिका आहे ती ऑनलाईन तपासता येते. याचे अनेक फायदे त्या ठिकाणी आहेत. म्हणजे हे जे मूल्यांकन आहे ते वेगानं होऊ शकते आणि अचूकपणे त्या ठिकाणी आपण हे मूल्यांकन करू शकतो. परंतु इथे जी वेळेची मर्यादा दिलेली आहे, या वेळेच्या मर्यादेमुळं त्या ठिकाणी आपल्याला किमान 2.5 मिनिटं त्या एका जी उत्तरपत्रिका आहे त्यासाठी थांबावं लागतं. याचाच अर्थ असा आहे की 100 उत्तरपत्रिका जर आपल्याला तपासायच्या असतील तर किमान 4.5 तास वेळ लागतो. आणि आज आपण पाहतो की खूप मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर्स असोत किंवा इतर जे तज्ज्ञ आहेत ते आपल्याला सल्ला देतात की स्क्रीन टाईम जो आहे तो कमी झाला पाहिजे. परंतु आपला जो स्क्रीन टाईम आहे तो वाढत आहे. म्हणून याचाही विचार या ठिकाणी विद्यापीठानं करणं गरजेचं आहे. ही जी 2.5 मिनिटांची मर्यादा दिलेली आहे यावरती विचार होणं गरजेचं आहे. कारण 100 पेपर तपासण्यासाठी आपल्याला सलग 4.5 तास या ठिकाणी त्या स्क्रीनवरती बसावं लागतं. तर अशा पद्धतीनं मला वाटतं की हे जे पेपर आहेत ते अतिशय उत्तम अशा प्रकारे आपण तपासू शकतो आणि अतिशय सोपी अशी पद्धत आहे. तुम्हाला जर याबद्दल अजून शंका असेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही या ठिकाणी कमेंट करू शकता किंवा डायरेक्ट मला संपर्क करू शकता. आपण त्यावरती नक्कीच उत्तर शोधूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.